नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सात ते तेरा जुलै दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण Weekly current affairs पाहणार आहोत. तर यामध्ये आपण तीस प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, भारतीय नौदलातील पहिली महिला लढाऊ वैमानिक कोण बनल्या? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आस्था पुनिया बनल्या आहेत. कोण? तर आस्था पुनिया. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सब लेफ्टनंट आस्था पुनिया या भारतीय नौदलातील पहिल्या महिला फायटर पायलट बनल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय नौदलाचे लढाऊ विमान आपण याबद्दल महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय नौदलाकडे सध्या मिग एकोणतीस के लढाऊ विमाने आहेत, जी त्यांच्या विमानवाहू युद्धनौका I N S Vikramaditya आणि स्वदेशी विकसित I N S विक्रांतवर तैनात आहेत. तर भारत सरकारने अलीकडे सव्वीस राफेल सागरी लढाऊ विमाने खरेदी करण्यासाठी French aerospace company Dassault Aviation सोबत करार केला आहे. तर ही विमाने रशियन बनावटीच्या मिग एकोणतीस केची जागा घेणार आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, प्रथम महिला यावर खूप महत्त्वाच्या आपण चालू घडामोडी पाहून घेऊया. तर हे प्रश्न तुमच्या कोणत्याही परीक्षेमध्ये पडण्याची खूप जास्त दाट शक्यता असते. तर भारतातील पहिली महिला ई मतदार कोण बनल्या? तर विभा देवी बनल्या. यानंतर पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव कोण बनल्या? तर अंजू राठी राणा. यानंतर जगातील टॉप दहा श्रीमंत महिलांच्या यादीमध्ये समाविष्ट होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण बनल्या? तर रोशनी नाडर. यानंतर राष्ट्रकुलच्या सरचिटणीसपदी विराजमान होणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला कोण बनल्या? तर शर्ली बोचवे बनल्या आहेत. यानंतर सुसान ले यांची कोणत्या देशाच्या पहिल्या महिला विरोधी पक्षनेत्या म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर ऑस्ट्रेलिया. यानंतर पुढील प्रश्न, एव्हरेस्टवर भारतीय ध्वज फडकवणारी पहिली महिला सी I S F अधिकारी कोण बनली? तर गीता समोता बनली आहे. यानंतर बलुचिस्तानमधील पहिल्या हिंदू महिला सहाय्यक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर कशिश चौधरी यांची. यानंतर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर क्रिस्टी कोव्हेस्ट्री यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शेखा नासेर अल नैवेस यांची. यानंतर भारतीय राष्ट्रपतींच्या पहिल्या महिला सहाय्यक the camp म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर यशस्वी सोलंकी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर क्रिकेटच्या तिन्ही स्वरूपामध्ये शतक करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला क्रिकेटपटू कोण बनल्या? तर स्मृती मानधना बनल्या आहेत. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे दुसरा, तर आपल्या भारताचा पहिला डिजिटल घराचा पत्ता प्रकल्प क्यू आर कोडसह कोठे सुरू करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंदोरमध्ये. कोठे? तर इंदोरमध्ये. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात.
तर हा पहिला डिजिटल घराचा पत्ता क्यू आर कोड आधारित प्रकल्प मध्य प्रदेशातील इंदोर येथे सुरू करण्यात आलेला आहे. तर हे digital house address project Indore महानगरपालिकेने सुरू केले आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, प्रकल्पाची सुरुवात आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर हा प्रकल्प इंदोर म्युनिसिपल कॉर्पोरेशनने सुरू केला आहे. तर पायलट प्रकल्प वॉर्ड क्रमांक ब्याऐंशी सुदामा नगर परिसरामध्ये जाहीर करण्यात आला आहे. तर प्रत्येक घराच्या बाहेर एक डिजिटल प्लेट म्हणजेच क्यू आर कोडसह बसवली जाणार आहे. तर या कोडच्या सहाय्याने घराचे जी पी एस आधारित डिजिटल पत्ता प्राप्त होतो आणि कर भरणे, तक्रारी नोंदवणे इत्यादी सोयी देखील उपलब्ध होत असतात. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे तिसरा. तर आपल्या भारताच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय भालाफेक टुर्नामेंटला नुकतेच कोणाचे नाव देण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नीरज चोप्रा यांचे नाव देण्यात आले आहे. कोणाचे? तर नीरज चोप्रा यांचे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारताच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय भालाफेक स्पर्धेला नीरज चोप्रा क्लासिक असे नाव देण्यात आलेले आहे. तर या ऐतिहासिक स्पर्धेचे पहिले तत्वावधान पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी बेंगळुरू येथील श्री कांतीरवा स्टेडियममध्ये करण्यात आलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे चौथा. तर मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बिहार या राज्याने सुरू केली आहे. कोणत्या राज्याने? तर बिहार या राज्याने. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताच्या मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा योजना सुरू केलेल्या राज्याचे नाव आहे बिहार हे राज्य. तर या योजनेची घोषणा जून जुलै दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली बिहार सरकारने नुकतीच केलेली आहे. तर यामध्ये गुरूंना पंधरा हजार, संगीतज्ञांना सात हजार पाचशे आणि शिष्यांना तीन हजार मासिक मानधन दिले जाणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे पाचवा. तर आपल्या भारताचे पहिले तृतीय पंथीय क्लिनिक कोठे सुरू झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हैदराबादमध्ये. कोठे? तर हैदराबादमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे सहावा. तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत किती देशांच्या संसदेमध्ये भाषण केले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी एकूण सतरा. किती? तर सतरा. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत सतरा विदेशी देशांच्या संसदांना संबोधित केले आहे. तर हेच आकडे सर्व काँग्रेस आणि काँग्रेस नंतर झालेल्या पंतप्रधानांच्या परदेशातील संसद भाषणांच्या एकूण संख्ये इतकीच आहेत. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे सातवा. तर आपल्या महाराष्ट्राने दोन हजार पंचवीस मध्ये कोणता नवीन पर्यावरणपूरक प्रकल्प जाहीर केला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हिरवे गाव अभियान हा. कोणता? तर हिरवे गाव अभियान हा. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर महाराष्ट्र सरकारने हिरवे गाव अभियान सुरू केलं आहे, ज्या अंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये दहा गावे संपूर्ण सौर ऊर्जेवर, जलसंधारणावर आणि जैवविविधतेवर चालणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे आठवा. तर I C सीचा नवीन सीईओ कोण निवडण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी संजय गुप्ता निवडण्यात आलेला आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर डिस्ने स्टार आणि रिलायन्स जिओ सोबत काम केलेल्या संजय गुप्ता यांना I C सीचे सीईओ म्हणून निवडण्यात आलेले आहे. तर त्यांचा डिजिटल माध्यमांतील अनुभव क्रिकेट विकासासाठी खूप जास्त महत्त्वाचा ठरणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे नववा. तर एलॉन मस्क यांनी कोणत्या राजकीय पक्षाची नुकतीच स्थापना केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका पार्टी. कोणत्या? तर अमेरिका पार्टी. यानंतर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी एलॉन मस्क यांनी अमेरिका पार्टी नावाचा नवीन राजकीय पक्ष स्थापन केल्याची घोषणा केली आहे. तर हा पक्ष डेमोक्रेट रिपब्लिक युनी पार्टी सोडलेल्यांना प्रतिनिधित्व करण्याच्या उद्देशाने असून केवळ काही निवडणूक लढवून संसदेमध्ये निर्णायक स्थान मिळवण्यावर लक्ष केंद्रित करणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे दहावा. तर जागतिक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये आपल्या भारताच्या साक्षीने किती किलो वजनी गटात सुवर्ण पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चोपन्न. किती? तर चोपन्न. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे अकरावा. तर कोणत्या राज्याने गणेश उत्सव राज्य उत्सव म्हणून घोषित केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र या राज्याने. कोणत्या? तर महाराष्ट्र या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीस मध्ये गणेश उत्सवाला राज्य उत्सव म्हणून मान्यता दिलेली आहे. तर यामागील उद्देश म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेला जागतिक पातळीवर ओळख मिळवून देणे आणि पर्यटनाला चालना देणे. तर लोकमान्य टिळकांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती आणि आजही गणपती उत्सव महाराष्ट्रामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा होत असतो. तर या निर्णयामुळे आता शासकीय कार्यक्रम, शाळा, कॉलेज व इतर सांस्कृतिक संस्थांमध्येही गणेशोत्सवाचे आयोजन अधिक सन्मानाने केले जाणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे बारावा. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अलीकडेच की टू the city पुरस्कार कोणत्या देशाने दिला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अर्जेंटिना या. कोणत्या? तर अर्जेंटिना या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अर्जेंटिनाची राजधानी ब्युनस आयर्स येथे विशेष सन्मानाने सन्मानित करण्यात आले आहे. तर त्यांना भारत आणि अर्जेंटिना यांच्यातील खोल मैत्री आणि विश्वासाचे प्रतीक की टू the city प्रदान करण्यात आलेला आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, अर्जेंटिनाविषयी आपण शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर अर्जेंटिनाची राजधानी आहे ब्युनस आयर्स, अधिकृत भाषा स्पॅनिश, चलन आहे अर्जेंटाईन पेसो आणि सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत झेवियर माइल्स. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे तेरावा. तर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये गावांना स्वावलंबी बनवण्यासाठी मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश या. कोणत्या? तर मध्य प्रदेश या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर या योजनेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक असे गाव निवडले जाणार आहे ज्याची सध्याची लोकसंख्या किमान दोन हजार आहे आणि किमान पाचशे गुरेढोरे त्या ठिकाणी आहेत. तर अशा गावांना मुख्यमंत्री वृंदावन ग्राम म्हणून विकसित केले जाणार आहे आणि स्वावलंबी देखील बनवले जाणार आहे. तर ही गावे स्वावलंबी होतील आणि राज्यातील इतर गावांसाठी विकासाचे उदाहरण देखील होणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, मध्य प्रदेश विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे भोपाळ, सध्याचे मुख्यमंत्री मोहन यादव आणि सध्याचे राज्यपाल आहेत मंगूभाई पटेल आणि लोकसभेच्या जागा एकूण एकोणीस आहेत आणि राज्यसभेच्या एकूण जागा आहेत अकरा. यानंतर पुढील प्रश्न, तर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये गरिबी निर्मूलनासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय गरिबी मुक्त गाव योजना सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान या. कोणत्या? तर राजस्थान या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राजस्थानने पंडित दीनदयाळ उपाध्याय गरिबी मुक्त गाव योजना सुरू केली आहे, ज्याचा मुख्य उद्देश आहे ग्रामीण बी पी एल दारिद्र्य रेषेखालील कुटुंबियांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि त्यांना दारिद्र्य रेषेच्या वर येण्यास मदत करणे. यानंतर राजस्थानविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. राजधानी आहे जयपूर, मुख्यमंत्री सध्याचे भजनलाल शर्मा आणि राज्यपाल आहेत हरिभाऊ बागडे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे पंधरावा. तर महिला टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये शंभर विकेट घेणारी पहिली भारतीय खेळाडू कोण बनली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दीप्ती शर्मा बनली आहे. कोण? तर दीप्ती शर्मा. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दीप्ती शर्मा ही महिला टी ट्वेंटीमध्ये शंभर विकेट घेणारी पहिली भारतीय गोलंदाज ठरली आहे. तर आता तिच्यानंतर राधा यादव ही या यादीमध्ये सामील होणारी दुसरी भारतीय गोलंदाज बनली आहे, जिने या सन्मानामध्ये इंग्लंडची स्टँड इन कॅप्टन टॅमी ब्युमोंटला बाद करून हा पराक्रम केलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर मायक्रोसॉफ्टने अलीकडेच कोणत्या देशामध्ये आपला व्यवसाय बंद केला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पाकिस्तान या देशामध्ये. कोणत्या? तर पाकिस्तान या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर I T दिग्गज मायक्रोसॉफ्टने पाकिस्तानमधील आपला व्यवसाय अधिकृतपणे बंद केलेला आहे. तर तिथली परिस्थिती इतकी वाईट आहे की ज्या कंपनीने मार्च दोन हजार मध्ये आपले कामकाज सुरू केले होते आणि संगणकापासून ते तंत्रज्ञानापर्यंत सर्व काही देशभर पसरले, तेथे आता पंचवीस वर्षानंतर आपले कामकाज बंद केलेले आहे. तर मायक्रोसॉफ्ट विषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात.
तर मायक्रोसॉफ्टची स्थापना झाली चार एप्रिल रोजी. संस्थापक बिल गेट्स आणि पॉल एलन आणि मुख्यालय युनायटेड स्टेट्स आणि सध्याचे सीईओ आहेत सत्या नडेला. यानंतर पुढील प्रश्न, तर नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पृथ्वीचा सर्वात लहान दिवस का नोंदवला गेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, पृथ्वीच्या रोटेशन गतीमध्ये वाढ झाल्यामुळे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पृथ्वीच्या सर्वात लहान दिवस नोंदवला गेलेला आहे, कारण त्या दिवशी पृथ्वीची फिरण्याची गती थोडीशी वाढली होती. तर यामागे पृथ्वीच्या आतील गाभ्यातील हालचाली, हवामान बदल, हिमनद्या वितळणे आणि चंद्राचे गुरुत्व प्रभाव कारणीभूत होते. तर त्यामुळे दिवस सूक्ष्म वेगाने कमी झालेला होता. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे अठरावा. तर डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन का देण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, इस्रायल अरब शांतता करार यासाठी. कशासाठी? तर इस्रायल अरब शांतता करार यासाठी. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी इस्रायलचे सध्याचे पंतप्रधान बिन्यामिन नेतान्याहू यांनी युएसचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन केलेले आहे. तर त्यांनी ट्रम्प यांच्या अब्राहम अकॉर्ड्स, इराणवर कारवाई आणि मध्य पूर्वेतील शांतता प्रयत्नांसाठी हे नामांकन सादर केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर गुरुपौर्णिमा कोणत्या ऋषीच्या सन्मानार्थ साजरी केली जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, महर्षी व्यास यांच्या. कोणाच्या? तर महर्षी व्यास यांच्या. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गुरुपौर्णिमा हा दिवस महर्षी व्यास यांचा जन्मदिवस मानला जातो. तर त्यांनी वेदांचे विभागीकरण केले, तर महाभारत आणि अनेक पुराणांची रचना यामध्ये केलेली आहे. तर त्यामुळे त्यांना आद्य गुरु मानले जाते आणि या दिवशी शिष्य आपल्या गुरूंचे पूजन करून कृतज्ञता व्यक्त करतात. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे विसावा. तर आपल्या भारताची पहिली युपीआय संचलित बँक कोठे सुरू करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए, बेंगळुरूमध्ये सुरू करण्यात आली आहे. कोठे? तर बेंगळुरूमध्ये. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताची पहिली युपीआय संचलित बँक शाखा बेंगळुरूच्या कोरमंगळा येथे स्लाइस या फिनटेक कंपनीने नुकतीच सुरू केलेली आहे. तर या शाखेमध्ये व्यवहार पूर्णपणे क्यू आर कोड आणि युपीआय ॲपद्वारे होत असतात. तर कागदपत्र, डेबिट कार्ड आणि फॉर्मची गरज नाही या ठिकाणी आणि ही शाखा डिजिटल बँकिंगचा नवा टप्पा आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे एकविसावा. तर आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताने एकूण किती पदके नुकतीच जिंकलेली आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपल्या भारताने एकूण नऊ पदके जिंकली आहेत. किती? तर नऊ पदके. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताने वर्ष दोन हजार पंचवीसच्या आशियाई पॅरा तिरंदाजी स्पर्धेमध्ये एकूण नऊ पदके जिंकले आहेत. तर त्यामध्ये तीन सुवर्ण पदके आहेत, तीन रजत पदके आहेत आणि तीन कांस्य पदकांचा यामध्ये समावेश आहे.
यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्याने सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थानिक महिलांना पस्तीस टक्के आरक्षण देण्याचा खूप मोठा निर्णय घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बिहार या राज्याने. कोणत्या? तर बिहार या राज्य सरकारने. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बिहार सरकारने सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थानिक डोमिसाईल महिलांसाठी पस्तीस टक्के होरिझॉन्टल आरक्षणाची अंमलबजावणी करण्याचा खूप मोठा निर्णय घेतला आहे. तर हा निर्णय मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी बिहार मंत्रिमंडळाने मंजूर केला. तर यामध्ये नियमित तसेच संविदात्मक पदे समाविष्ट आहेत, पण ही सुविधा फक्त बिहारमधील स्थायी रहिवासी महिलांनाच देण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, रेशन वितरणासाठी आधार आधारित चेहरा ओळख प्रणाली सुरू करणारे आपल्या भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हिमाचल प्रदेश हे राज्य. कोणते? तर हिमाचल प्रदेश हे. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हिमाचल प्रदेश हे आपल्या भारतातील पहिले राज्य ठरले आहे ज्यांनी रेशन वितरणासाठी आधार आधारित चेहरा ओळख प्रणाली नुकतीच सुरू केलेली आहे. तर या प्रणालीमुळे अंगठा किंवा ओ टी पी न वापरता थेट चेहरा स्कॅन करून लाभार्थींना रेशन मिळणार आहे. तर यामुळे वितरण प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणि अचूकता देखील वाढणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, इस्रो आपल्या भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र कोणत्या राज्यामध्ये उभारणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात या राज्यामध्ये. कोणत्या? तर गुजरात या राज्यामध्ये उभारणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, तर इस्रो आपल्या भारतातलं दुसरं मोठं अवकाश प्रक्षेपण केंद्र गुजरातच्या जामनगर जिल्ह्यामध्ये उभारणार आहे. तर हे केंद्र एक हजार दोनशे एकरपेक्षा अधिक क्षेत्रामध्ये पसरलेले असणार आहे आणि या ठिकाणी सॅटेलाइट लॉन्च व्हेकल म्हणजेच एस एल व्ही आणि स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हेकल म्हणजेच एस एस एल व्ही यांसाठी स्वातंत्र्य सुविधा देखील असणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा Grand Collar of the National Order of the Southern Cross या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ब्राझील या. कोणत्या? तर ब्राझील या. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ब्राझील या देशाने Grand Collar of the National Order of the Southern Cross हा सर्वोच्च नागरी सन्मान आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्ष लुईज इनासियो लौला दा सिल्वाहून यांनी दिलेला आहे. तर हा पुरस्कार भारत ब्राझील संबंध दृढ करण्याच्या त्यांच्या नेतृत्वाला जाणवतो. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्याने मोफत उपचारांसाठी मुख्यमंत्री आरोग्य योजना सुरू केली आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पंजाब या. कोणत्या? तर पंजाब या राज्याने. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, पंजाबने मोफत उपचारांसाठी मुख्यमंत्री आरोग्य योजना नुकतीच सुरू केलेली आहे. तर या योजनेअंतर्गत पात्र रहिवाशांना दरवर्षी दहा लाख रुपयांपर्यंत मोफत आणि कॅशलेस वैद्यकीय उपचार दिले जाणार आहेत.
तर या व्यतिरिक्त सरकारने फास्ट ट्रॅक पंजाब पोर्टल देखील सुरू केले आहे. तर विद्यार्थ्यांनो, पंजाबविषयी देखील आपण या ठिकाणी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंजाबची राजधानी आहे चंदीगड. सध्याचे मुख्यमंत्री भगवंत मान आणि सध्याचे राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. यानंतर पुढील प्रश्न, दानस नावाचे चक्रीवादळ कोणत्या देशात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तैवान या देशामध्ये. कोणत्या? तर तैवान या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दानस चक्रीवादळ तैवानच्या दिशेने सरकत असून यामुळे तैवानमध्ये जोरदार वारे, मुसळधार पाऊस आणि पूरपरिस्थिती निर्माण झालेली दिसून येत आहे. तर किनारपट्टीवरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे या ठिकाणी. आणि हे वादळ पुढे जपानच्या दिशेने जाण्याची खूप जास्त शक्यता असून आपत्कालीन यंत्रणा सज्ज देखील आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबई शेअर बाजार स्थापनेला एकूण किती वर्ष पूर्ण झालेले आहे? तर महत्त्वाचा प्रश्न, तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी एकूण दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. किती? तर एकशे पन्नास वर्ष. यानंतर मुंबई शेअर बाजाराला म्हणजेच बी एस ई ला दोन हजार पंचवीस मध्ये एकूण एकशे पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शेअर बाजार म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजेच बी एस ई ची स्थापना अठराशे पंच्याहत्तर मध्ये करण्यात आली होती आणि तो आशियातील सर्वात जुना शेअर बाजार होता. तर दोन हजार पंचवीस मध्ये त्याला एकूण दीडशे वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय शेअर बाजाराच्या विकासामध्ये बी एस ई चे खूप मोठे योगदान आहे. तर आज तो देशातील आर्थिक केंद्र मानला जातो. यानंतर पुढील प्रश्न, मुंबईतील कर्नाक पुलाचे नाव बदलून काय देण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सिंदूर असे करण्यात आले आहे. काय? तर सिंदूर. यानंतर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मुंबईतील ऐतिहासिक कर्नाक पुलाचे नाव बदलून सिंदूर पूल असे करण्यात आलेले आहे. काय? तर सिंदूर ब्रिज. यानंतर या पुलाचे उद्घाटन दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आणि या पुलाचे नाव बदलण्याचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे ऑपरेशन सिंदूर या भारतीय सैन्याच्या मोहिमेला सन्मान देणे. यानंतर तिसावा प्रश्न, तर इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा कोठे होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पुण्यामध्ये होणार आहेत. कोठे? तर पुण्यामध्ये. यानंतर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीस ची पहिली बैठक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे होणार आहे. तर हा स्पर्धात्मक कार्यक्रम ए ए एफ आयच्या कॅलेंडरमध्ये पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्रामध्ये आयोजित केला जात असून विविध राज्य व संघटनांच्या शंभरहून अधिक ॲथलेटिक्सचा सहभाग होण्याची यामध्ये अपेक्षा आहे. यानंतर दुसरी बैठक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पटना बिहार येथे आयोजित करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये दोनशे पन्नास पेक्षा जास्त पुरुष महिला ॲथलीट सहभागी होणार आहेत. यानंतर एक प्रश्न आपण या ठिकाणी एक्स्ट्रा घेतलेला आहे, एकतीसावा प्रश्न. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती नद्या प्रदूषित आहेत? तर महत्त्वाचा प्रश्न, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एकूण छप्पन्न नद्या प्रदूषित आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर आपल्या महाराष्ट्रामध्ये छप्पन्न नद्या प्रदूषित आहेत, जे देशात सर्वाधिक आहे. तर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या दोन हजार बावीसच्या अहवालानुसार या नद्यांमधील बी ओ डी म्हणजेच बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड पातळी जास्त आहे. तर घरगुती सांडपाणी व औद्योगिक कचऱ्यांमुळे प्रदूषण वाढलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, राज्य सरकारने नदी स्वच्छता मोहीम देखील सुरू केलेल्या आहेत. यानंतर खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या झालेल्या आठवड्याच्या चालू घडामोडीमध्ये पाहिले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, ज्यांना ज्यांना हा प्रश्न येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, तर I C सीचा नवीन सी ई ओ म्हणून कोण निवडण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्याने गणेश उत्सव राज्य उत्सव म्हणून नुकतेच घोषित केले आहे? तर याचेही योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.